नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विश्वकर्मा जयंती व उद्योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विश्वकर्मी विकास मंडळ महाराष्ट्र परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रम राबवत स्वच्छता अभियान, आरोग्य तपासणी, नामस्मरण, भजन कीर्तन, प्रवचन, ज्येष्ठ नागरिक व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भगवान विश्वकर्मा यांच्या स्मृतीस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी डी.के. लाड साहेब, सुभाष पांचाळ, सुरेशराव आगलावे, गंगाधर पिंपरीकर, s.v. Lohare, Pralhadrao Deshmukh, Janardan Panchal, Mukundnand पत्रकार भगीरथ बद्दर, दिलीप बनकर, नरसिंग दत्तू गायसमिंद्रे, व्यासबाई, रेखा पांचाळ, संगीता पांचाळ, अनंत खोबरे, वसंतराव पांचाळ, अनिता सरोदे, रत्नमाला शिंगणकर आदींची उपस्थिती होती.
हॅलो, विनंती करतो की त्यांनी सत्कार करावा. या ठिकाणी मायाताई
एक मिनिट, एक मिनिट.
या ठिकाणी
विश्वकर्माच्या चरणी नतमस्तक. या सृष्टीचे निर्माता भगवान श्री विश्वकर्मा या भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ व पहिल्यांदा सर्वांना विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोक स्वातंत्र्य पत्रकार संघटनेतर्फे व परभणी जिल्हा शाखेतर्फे आज या ठिकाणी आम्ही विश्वकर्मा जयंतीच्या शुभेच्छा देत आहोत. या ठिकाणी मला सगळ्यात जास्त आनंद ह्याच्यासाठी होतो की मूर्ती लहान पण कीर्ती महान म्हणतात ना, त्या पद्धतीनं सुभाष पांचाळ साहेबाचं काम आहे.
ज्ञानदाता, भाग्यविधाता, सर्व शक्तियांचे वरदाता, ज्ञानसूर्य, नवनिर्माण सृष्टीचे शिल्पकार विश्वकर्मा यांचा प्रगट व जयंती या निमित्त विश्वकर्मांना मी अभिवादन करतो.
मराठवाडा संतांची भूमी, संत ज्ञानेश्वर असतील, ज्ञानेश्वरांचे आई वडील विठ्ठलपंत रुक्मिणी माता समकालीन संत भोजलिंग काका, आपण फार भाग्यवान आहोत, आज नाहीयेत. कैलासवासी रावसाहेब जामकर साहेबांकडे आम्ही जात असताना त्यांनी असा विषय काढला की परभणी जिल्हा का भाग्यवान आहे, नशीबवान आहे. आज मला कळालं, ॲडव्होकेट नसीर जाधव आणि आम्ही होतो, तर त्यांनी सांगितलं अरे ह्या संतांच्या भूमीमध्ये दक्षिण गोदावरी ह्या ठिकाणी संत भोजलिंग काकाचा जन्म झालेला आहे 750 वर्षापूर्वी. तर ही संतांची पावनभूमी, त्या ठिकाणी पर्यटन स्थळ, आर्थिक विकास मंडळ त्या माध्यमातनं आणि गोदावरी तीर्थ जे आहे फार मोठं एक पवित्र स्थळ आहे. आपण आज ह्या ठिकाणी प्रयागराज असेल, त्याचबरोबर अयोध्या असेल, त्याच धर्तीवरती आपल्या मराठवाड्यामध्ये नांदेडवरून येणारी दक्षिण गोदावरी त्या पवित्र स्थळी संत भोजलिंग काका यांचं जन्मस्थळ आहे. असा ह्या पवित्र भूमीला आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण भविष्यात होणार नाही. गेली 40 ते 50 वर्षापूर्वी मी समाज बांधवांना, इथल्या उपस्थित पत्रकारांना मी सांगू इच्छितो की 1964-68ला विश्वकर्मामय विकास मंडळाची स्थापना झाली. नानासाहेब दिघेकर अमरावतीचे, ते आज आपल्यात नाही आहेत. स्वातंत्र्य सेनानी गुलाबराव पोहेकर आहेत मेहकरचे, ते सुद्धा आपल्यात नाहीत. त्यांनी ही मुहूर्तमेढ रोवली आमच्या जन्माच्या नंतर 1964-68च्या दरम्यान आणि 10 वर्षानंतर त्याच्या अगोदरच आमचा जन्म. तर त्यांनी हे कार्य, अखंडित कार्य देश पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर 10 ते 15 अधिवेशनं झाले आणि राज्य शासनावरती तत्कालीन मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब ज्यावेळेला परभणीला आपलं शासन आपल्या दारी या योजनेमध्ये ज्यावेळेला आले तर त्यांनी सर्वप्रथमतः संत भोजलिंग काकाचा संत भूमीचा उल्लेख केला आणि भविष्यामध्ये मी याचा निश्चितच विकास करेन असा त्यांनी अभिप्राय दिला. आणि हे 12 बलुतेदार आलुतेदार कृषीप्रधान हा महाराष्ट्र, या ठिकाणी कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, श्रमिक वर्ग, महिला, माता भगिनी यांच्यासाठी विविध योजना मी आणेल आणि भविष्यामध्ये त्यांचा शब्द कार्य लागणार आहे आणि आम्ही सतत संपर्कात आहोत. 500 कोटीचा प्रारंभ आराखडा 12 बलुतेदार आलुतेदार ह्या समाजासाठी नंदसाहेब तुम्ही आपण सर्वजण साक्षीदार आहोत, मंत्रालयात आम्ही सतत असतो. ह्या समाजाला साक्षीदार देणारे, कार्य करणारे, त्याचबरोबर कैलासवासी विलासराव देशमुख असतील, RR आबा असतील या आणि सध्याचे राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्यांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद आहे. तर अशा पद्धतीचं कुठल्या प्रकारचं आपलं काम थांबणार नाही. भविष्यामध्ये 500 कोटीचा प्रारूप आराखडा, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या सर्व योजना मिळाव्या आणि देश पातळीवरती 17 सप्टेंबर आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिवस असतो, तर त्यांनी देशभर सर्वप्रथमतः उठल्याबरोबर आणि त्या दिवशीच नव्हे तर नित्यानं प्रभू विश्वकर्माचं वंदन करतात. आणि अशा पद्धतीचं फार मोठं आपल्या पाठीमागं देश पातळीवरची ताकद आहे. सरदार वल्लभभाई पटेल गुजरातमध्ये जगप्रसिद्ध त्यांचा स्टॅच्यू म्हणजे पुतळा, जगामध्ये एवढा महान पुतळा. आणि त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ जो पुतळा आहे त्याचा सुद्धा राम सुतार यांच्या शुभ हस्ते त्यांना त्याचा स्टॅच्यू मिळाला. आणि या प्रसंगी राम सुतार पद्मश्री असताना त्यांना भारतरत्न द्यावा म्हणून या समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातनं आणि देशातनं त्यांची भारतरत्न किताब हा मिळावा अशा पद्धतीची मागणी आहे. आणि एक खेदानं सांगा वाटते, सुरेशराव आगलाय असतील, मुकुंद नंदाजी असतील, गंगाधर पिंपरीकर असतील आणि अन्य जे उपस्थित आहेत, गेली 30-40 वर्षापासून काम करतो. आता आमचं वय बी झालंय, आम्ही थकलो. भविष्यामध्ये प्रत्येकाचा जन्म अटळ, मृत्यू अटळ असतो. एक दिवस आपल्या सर्वांना जायचं. शेवटी एकच म्हणेल, सज्जन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, वहां ना हाथी है ना घोड़ा है, वहां तो पैदल जाना है. आपण रिकामी जन्मलो, रिकामीच जाणार आहोत. महेंद्रजी वाघमारे साहेब, तुम्ही या विश्वकर्माच्या भावनाविषयी सतत येता, दरवर्षी लिहिता. तुम्ही जे छोटे खानी एक कविता लिहिली, ती तुमची कविता संबंध महाराष्ट्रात पोहोचली. आम्हाला महेंद्र वाघमारे साहेब यांना भेटायचंय अशा पद्धतीचे मला फोन येतात, म्हणून मी या ठिकाणी उल्लेख करतो. हे सर्व बहुजन समाज, इथं फुले शाहू आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, जिजाऊ असेल, सावित्री माता असेल, त्याचबरोबर रमाबाई आंबेडकर असतील, या सर्वांना अभिप्रेत असणारा हा पुरोगामी महाराष्ट्र या ठिकाणी सर्वांना सुजलाम सुफलाम होण्यासाठी शासन दरबारी फार मोठ्या प्रमाणात योजना आहेत. भविष्यामध्ये आपण असंच सहकार्य करा. फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी उपस्थिती लाभली, हा एक फार मोठा मॅसेज संदेश देशावर CID असेल, CBI असेल, जिल्हाधिकारी साहेबांकडे याची रिपोर्टिंग जाईल, पोलीस खात्यामार्फत पोलीस अधीक्षक साहेबांमार्फत रिपोर्टिंग जाईल आणि अग्रगण्य बँक असेल, शासनाच्या विविध योजना असतील, आराखडा असेल, या सर्व बाबतीमध्ये एक टच करून या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आपल्याला सकाळपासनं आणि गेली महिन्याभरापासनं मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, समाज असेल, अन्य समाज असेल, बहुजन समाज असेल, मुकुंदजी नंद असतील, सुरेशराव आगलाई असतील, दिलीपजी बरोळ असतील, गंगाधरराव पिंपरीकर असतील, अन्य सर्वांनी हा कार्यक्रमाला आम्हाला सहकार्य असंच करत राहू अशा पद्धतीची शुभेच्छा देतो. आणि शेवटी सर्वांना भगवान विश्वकर्माला प्रार्थना करतो, सुख समृद्धी आणि आरोग्य देवो अशा पद्धतीची प्रार्थना करतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय विश्वकर्मा.
धन्यवाद साहेब. विश्वकर्मा जयंती महोत्सव सण महाराष्ट्रभर साजरा होत होते. 24 डिसेंबर आळंदी येथे विश्वकर्मी समाजाचा राज्यस्तरीय मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेब येणार होते, परंतु काही कारणास्तव आले नाही. हेडू कॉन्फरन्सद्वारे त्याने विश्वकर्मा संत भोजलिंग काका नावावर आर्थिक विकास महामंडळ जाहीर केलं. मुख्यमंत्री असताना 50 कोटीचा निधी दिला आणि त्यांचं GR निघाला आणि मंत्रालयातून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ स्थापन होणार आहे आणि त्यांचे पदक आधी जिल्ह्याकडे होणार आहे. संजय रायमुलकर आपल्या विश्वकर्मी सुतार समाजाचे मेहकरचे आमदार 4 वेळेस मतदारसंघात होते, पण तिसऱ्या चौथ्या वेळेस त्यांचा पराभव झाला, परंतु त्याला विधान परिषद निश्चित साहेब घेणार आहेत. एकनाथ शिंदेचे समर्थक आहेत डॉक्टर संजय रायमुलकर, हे पण आज या ठिकाणी मेहकरला भव्य दिव्य होते. आज मानवत तालुक्यामध्ये 2 कोटी जे डॉक्टर अंकुश लाड यांच्या नेतृत्वाखाली मोहन फडच्या आमदार निधीतून 2 कोटीचं सभागृह दिलेले आहे, जे पंचवटीमध्ये ते बी सभागृह झालेले. सोनपेठला पण मंदिर झालेले आहे, जवळा बाजार परभणीमध्ये 2 मंदिर आहेत, पहिलं हे मंदिर आहे. इथून आम्ही हा कार्यक्रम झाल्यानंतर तो कारेगाव रोडला जात असतो. तर अशी ही रूपरेषा आहे. तर आजच्या जयंती महोत्सवाचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मार्गदर्शक प्रेरणास्थान आधारस्तंभ DK लाड साहेब यांना विनंती करतो की आदेश समारोप करावा, यांना विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी जमलेले माझे बांधव भगिनी,
हॅलो,
आज विश्वाची निर्मिती करणारे विश्वकर्माची जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्व जमलो. विश्वकर्माविषयी सविस्तर जी माहिती आम्हाला पण नव्हती ती इतकी नंदकुमार साहेबांनी छान सांगितली, आगलावे साहेबांनी सविस्तर सांगितलं, खरोखर समजलं जितकं की मला पण माहिती नव्हतं आणि या ठिकाणी खूप ऐकून आनंद झाला. आज हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाला दरवर्षी तळमळीनं झटणारे सुभाषराव पांचाळ, गंगाधर पिंपरीकर, पण यासोबतच मला एक आठवण येते आमच्या बालाजी ठाकूरची. ह्या त्रिमूर्ती एक समाजाविषयी फार तळमळीनं काम करणारे आहेत. यांनी असंच काम करावं हे माझ्या शुभेच्छा. हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
आपलं मनोगत सांगितलं. आपल्या सर्वांच्या साक्षीनं जे DK लाड साहेब ज्यांनी मला 99मध्ये फर्निचर मारून दिलेले आमच्या इथले जावई आणि माझे आधारस्तंभ आहे, ज्यांनी तुमची माझी भेट घालून दिली, माझं पितृतुल्य, जे काय माझं सर्व विश्वकर्माच्या कृपा आशीर्वादानं DK लाड साहेबांच्या रूपातून मी आज तुमच्या समोर उभा आहे. आज त्यांनी मला स्वतःच्या घरामध्ये 2 वर्ष सांभाळून, हा समाज क्षत्रिय समाज मोठा आहे, मोठमोठे कामं दिले आणि माझं पूर्ण माझ्या वडिलांच्या नंतर जे पालनपोषण जे असतंय, जे संस्कार असतात ते आदरणीय DK लाड साहेबांना दिलं. आम्ही त्यांना वडील मानतो, पितृतुल्य मानतो आणि त्यांची आत्मा सर्वांना मला एक हे पिंपरीकरून नाव दिलं, त्यांच्या आशीर्वादानं दिलं. मी त्या जयंती प्रसंगी समाजाच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला ते स्वतःहून येतात आणि त्यांना आज वेळातून वेळ काढून बरेच कार्यक्रमात पण आले, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि या आभार प्रदर्शनासाठी या ठिकाणी मी आनंद खोगरे सरांना विनंती करतो की आदर्श या आभार प्रदर्शनाच्या वतीनं मी सर्वांच्या वतीनं मी सर्वांचं, मान्यवरांचं, राष्ट्रीय अध्यक्ष दत्ता समुद्रे साहेब मुंबईहून आले, सर्वांचं, एस जी लोहारे साहेबांचं, आगलावे साहेबांचं, विश्वकर्मा विकास मंडळ जिल्हा शाखेतून आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जावा हीच विनंती करतो. आणि पुनश्च सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय विश्वकर्मा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.